राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भुजंग चव्हाण. आज दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चौदा. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. आजपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात. वाळूची तस्करी करणारे वाजेगाव, चैतन्यनगर, ब्राह्मणवाडा भागातील नऊ ट्रक जप्त. स्थायी समितीच्या सभापती पदाच्या निवडीत एक सदस्य ठरणार निर्णायक. भाजपाच्या मुदखेड येथील चिंतन बैठकीत डॉक्टर माधवराव किन्हाळकर विरोधात कार्यकर्त्यांचा सूर. नागराज मंजुळे अस्मितादर्शी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी. आता बातमीपत्र विस्ताराने. देवेंद्र फडणवीस सरकारच्या पहिल्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून नागपूरमध्ये सुरुवात होणार आहे. विरोधी पक्षात असणारी शिवसेना आता सत्तेमध्ये सहभागी झाल्याने पंधरा वर्षानंतर राज्यात पुन्हा सेना भाजपा युती सरकार अस्तित्वात आलं आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीच विरोधक सत्ताधाऱ्यांना विविध मुद्द्यावर घेरण्याची शक्यता आहे. आतापर्यंत पंधरा वर्षे सत्तेमध्ये असलेले काँग्रेस राष्ट्रवादी नव्या सत्ताधाऱ्यांवर तुटून पडणार आहेत. विशेषतः शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि दुष्काळ या प्रश्नावर काँग्रेसच्या नेतृत्वात आज शेतकरी विधिमंडळ हल्लाबोल मोर्चा देखील काढणार आहेत. त्यामुळे नागपुरात ऐन थंडीमध्ये राजकारण तापणार आहे. फक्त शेतीच नाही तर टोलमुक्ती आणि एलबीटीच्या संदर्भातही सरकारला अधिवेशनाच्या काळामध्ये उत्तरे द्यावी लागतील. इतकंच नाही तर स्वतंत्र विदर्भाच्या विरोधात असणारी शिवसेना सत्तेत सहभागी झाली आहे. त्यामुळे विरोधकांकडून स्वतंत्र विदर्भाचा मुद्दा उपस्थित करून सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. स्वतंत्र विदर्भ हा भाजपा आणि शिवसेनेचा वादाचा मुद्दा ठरू शकतो. जिल्ह्यामध्ये वाढत जाणारी वाळूची तस्करी लक्षात घेऊन जिल्हाधिकारी धीरज कुमार यांनी चोरट्या मार्गाने वाहतूक होणाऱ्या वाळूवर देखरेख ठेवण्यासाठी विशेष पथकाची स्थापना केली होती. सदर पथकाने काल सात डिसेंबर रोजी शहर आणि परिसरात देखरेख केली असता वाजेगाव, चैतन्यनगर, ब्राह्मणवाडा या भागातून वाळूची चोरटी वाहतूक होत असल्याचा प्रकार निदर्शनास आला. यावेळी ट्रक क्रमांक एम एच सव्वीस एच चौऱ्याऐंशी सत्तेचाळीस, एम एच सव्वीस जे डी चारशे एकोणऐंशी, एम एच सव्वीस एच एक्याऐंशी अठ्ठेचाळीस, एम एच सव्वीस ए डी दोनशे आठ, एम एच चौतीस ए बी एकशे सत्तावीस, एम एच सव्वीस डी अठ्याहत्तर सत्तावन्न, एम एच त्रेचाळीस वाय पंधरा त्रेपन्न, एम एच सोळा क्यू सदतीस झिरो दोन, एम एच तेरा व्ही अठ्ठावन्न सव्वीस या क्रमांकाचे ट्रक थांबून चालकांकडे रेतीची वाहतूक करण्यासंदर्भात परवाना आहे काय, रॉयल्टीचा भरवाना केला आहे काय, वाहनांच्या कागदपत्राची तपासणी व इतर शहानिशा केली. यावेळी त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचे परवाने न मिळाल्याने या पथकाने जप्त केलेले नऊ ट्रक तहसील कार्यालयात लावले आहेत. या संदर्भात तस्करी करणाऱ्या या वाहनावर कोणत्या प्रकारची कारवाई करायचे याबाबतचे निर्णय तहसीलदाराकडे सोपविण्यात आले असून या कार्यवाहीमुळे वाळूची वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.
महापालिकेच्या स्थायी समितीचे मावळते सभापती उमेश पवळे यांचा एक वर्षाचा कार्यकाळ एक डिसेंबर रोजी पूर्णत्वास गेला आहे. त्याचबरोबर स्थायी समितीच्या अन्य सात सदस्यांचा कार्यकाळ देखील संपला आहे. त्यामुळे महापालिका प्रशासनाला गेल्या काही दिवसापूर्वीच स्थायी समितीसाठी नवीन आठ सदस्यांची निवड करावी लागली आहे. आता येत्या मंगळवारी स्थायी समितीच्या सभापतीची निवड केली जाणार आहे. या निवडीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसने स्थायी समिती सभापती पद आपणास मिळावे यासाठी हालचाली सुरू केल्या होत्या. एमआयएम पक्षाला जवळ धरले व काँग्रेसचा एक सदस्य फोडला तर राष्ट्रवादीकडे सभापतीपद येऊ शकते अशा मानसिकतेतून या हालचाली सुरू होत्या. दुसऱ्या बाजूने काँग्रेसने देखील आपली मजबूत पकड ठेवत आपले सदस्य फुटू नये यासाठी प्रयत्न चालवले आहेत. काँग्रेसची आपल्या सदस्यावर असलेली पकड पाहता राष्ट्रवादीची या शर्यतीतून पिछेहाट होण्याची शक्यता आहे. मागच्या वेळी संधी हुकलेले विनय गिरडे पाटील यावेळी पक्षनेते त्यांना सभापती म्हणून संधी देतील अशी शक्यता काँग्रेसच्या गोटात वर्तवली जात आहे. तर दुसऱ्या बाजूने उमेश पोवळे यांनी देखील या पदावर आपला दावा केलेला आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाला भोकर विधानसभा मतदारसंघातून अपयश आले. भाजपाचे उमेदवार डॉक्टर माधवराव किन्हळकर यांचा काँग्रेसच्या उमेदवार सौभाग्यवती अमिता चव्हाण यांच्या विरोधामध्ये पराभव झाला. पार्श्वभूमीवर काल मुदखेड येथे भाजपा कार्यकर्त्यांची चिंतन बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये भाजपाच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी भाजपाचे उमेदवार डॉक्टर माधवराव किन्हळकर यांच्या विरोधामध्ये नाराजीचा सूर काढला. अर्धापूर, भोकर, मुदखेड या तीनही तालुक्यातील कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक भाजपाचे महाराष्ट्र संघटन मंत्री संजय कोडगे यांच्या अध्यक्षतेखाली काल संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करून सर्वांचीच मते जाणून घेण्यात आली. यामध्ये प्रवीण गायकवाड, राम चौधरी, हनुमंत देशमुख, संजय सोनटक्के, नागोराव पंचलिंग आदी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी विशेषत्वाने पुढाकार घेतला.
डॉक्टर माधवराव किन्हळकर यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता स्वतःच्या संस्थेतील कर्मचारी प्रचाराला लावले. त्याचबरोबर डॉक्टर माधवराव किन्हळकर यांचा मागच्या पाच वर्षामध्ये मतदार संपर्क देखील कमी पडला. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूने विरोधी पक्ष नेत्याचा जनसंपर्क आणि संपत्ती देखील दांडगी होती, असे देखील कार्यकर्त्यांनी यावेळी नमूद केले. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पराभूत मतदारसंघामध्ये चिंतन बैठकीचे आयोजन केलेले आहे. त्यानुसार या पराभूत मतदारसंघातील चिंतन बैठकीचा आढावा घेऊन त्याचा अहवाल प्रदेशाध्यक्ष तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिला जाणार आहे, अशी माहिती आमचे मुदखेडचे वार्ताहर प्रल्हाद मस्के यांनी दिली आहे. नांदेड शहरामध्ये येत्या तीन आणि चार जानेवारी रोजी कुसुम सभागृहामध्ये अस्मितादर्श बत्तीसावे साहित्य संमेलन साजरे होणार आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तसेच देशाच्या विविध भागातून नामवंत पर्यटनवादी लेखक, कवी, साहित्यिक या संमेलनामध्ये सहभागी होणार आहेत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते तीन जानेवारी रोजी या संमेलनाचे उद्घाटन होणार आहे. माजी राज्यमंत्री व आमदार डी पी सावंत यांची साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी निवड झालेली आहे. संमेलनाच्या उद्घाटकीय सोहळ्याला स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक फमू शिंदे, अस्मितादर्शच्या जळगाव येथे पार पडलेल्या एकतीसाव्या साहित्य संमेलनाचे मावळते अध्यक्ष डॉक्टर कृष्णा किरवले यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. अस्मितादर्शच्या ऐतिहासिक संमेलनाच्या अध्यक्षपदी प्रख्यात चित्रपट दिग्दर्शक, लेखक फॅन्ड्री फेम नागराज मंजुळे यांची निवड करण्यात आली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चित्रपटाचे दिग्दर्शन जब्बार पटेल यांची या संमेलनासाठी विशेष उपस्थिती राहणार आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. दोन ठिकाणच्या धाडीत सहा जुगारी अटकेत. वासवी क्लब नांदेड सिटीला बेस्ट क्लब प्रेसिडेंसी अवॉर्ड. विभागीय वक्तृत्व स्पर्धेत मराठवाडा हायस्कूलची नुपूर गायकवाड सर्वप्रथम. निधन वार्ता. नांदेड शहरातील वजिराबाद भागातील ज्येष्ठ नागरिक ललिता बेन जगजीवनदास शहा यांचे रविवारी दुपारी साडेचार वाजता वृद्धापकाळाने निधन झाले. मृत्यूसमयी त्या ऐंशी वर्षांच्या होत्या. त्यांच्या पार्थिव देहावर आज दुपारी बारा वाजता गोवर्धन घाट येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात तीन मुले, दोन मुली असा परिवार आहे. जय भारत मशिनरी स्टोअरचे पंकजभाई, रोहितभाई, भारतभाई यांच्या त्या मातोश्री होत. आज असणारे काही वाढदिवस. मंचक मुघल नारायण दाचावार यांना नमस्कार लाईव्ह करून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. आजपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात. वाळूची तस्करी करणारे वाजेगाव, चैतन्यनगर, ब्राह्मणवाडा भागातील नऊ ट्रक जप्त. स्थायी समितीच्या सभापती पदाच्या निवडीत एक सदस्य ठरणार निर्णायक. भाजपाच्या मुदखेड येथील चिंतन बैठकीत डॉक्टर माधवराव किन्हळकर विरोधात कार्यकर्त्यांचा सूर. नागराज मंजुळे अस्मितादर्शी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या.